हो हो वाजंत्री. विनोद सालकर हात वरती कर. पिंपरीचा pailwan सालकर सरांचा चिरंजीव हनुमान व्यायामशाळा अकोल्याला सराव करतो. तर लोबाजी ढगे हात वरती कर. हा नांदेडचा pailwan. अशी कुस्ती 21,000 रुपये मला आदरणीय डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानातील नंबर 2च्या कुस्तीला आखाड्यावरती मान्यवरांच्या शुभहस्ते प्रारंभ होतोय.
या निमित्तानं जामगावचे सरपंच अंकुश महाले हे उपस्थित झाले, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत.
30,000 रुपये मला. आणि अनिल कोकणे आखाड्यावरती आलेला आहे. ॲडव्होकेट दत्ता निगळे आणि शुभम येलमामे यांच्याकडून 31,000 रुपयाचा इनाम. आणि याच तालुक्याचा सुपुत्र pailwan महेश फुलमाळी देखील आखाड्यावरती आला. एक नंबरची कुस्ती व्यासपीठावरती उभे असलेले उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, त्या कुस्तीचे दानशूर व्यक्तिमत्व दानशूर दाते ॲडव्होकेट दत्ता निगळे आणि शुभम येलमामे यांच्या शुभहस्ते कुस्ती आखाड्यावरती लागेल. नंबर 2च्या कुस्तीला प्रारंभ झालाय. समोर एक Black Tiger याच तालुक्याचा सालकर सरांचा चिरंजीव विनोद सालकर आखाड्यावरती लढतोय. तर समोर लोबाजी ढगे हा नांदेडचा pailwan. अशी 21,000 रुपये इनामाची लढत समोर सुरू आहे.
राजूरगावच्या सरपंच पुष्पाताई निगळे यांचे पती अर्थात सरपंच पती ॲडव्होकेट दत्ता निगळे आणि शुभम येलमामे यांच्या वतीनं ही पहिली कुस्ती लागणार. महाराष्ट्राचे दोन्ही छावे इथं मस्त मैदानात लढणार आहे. धन्यवाद. एक नंबरची कुस्ती बुळीक सर.
हो, नंबर 1 ची कुस्ती 31,000 रुपये इनामाला. या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार आदरणीय डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेण्यात आलेलं कुस्ती मैदान. विनोद सालकर पिंपरीचा pailwan.
हॅलो, 2 मिनिटं, पहिली जी कुस्ती चालू आहे माहित हो.
ओहो, विनोद सालकर आक्रमण. भले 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 भले. आणि pailwan विनोद सालकर विजयी झाला.